बे सांगे म्युन्सिपाल्टी व्हास चेअरपर्सनची निवड झालेली असा संगम नायकचे कसे पळतात हजेकडे मला भेंका उमेद जाता कारण माझ्या वार्डा भीती त्या वार्डात चेअरपर्सन झालं फाटले तिसऱ्या वर्षा हा कौन्सिलर आशिल् आणि थंचा कौन्सिलर आज व्हाईस चेअरमन जाता भैका उमेद जाता कारण तो एक भुरगो बरे काम करपी आणि कसल्या हा आवाज उठोवी आज त्याच्या बापायन सुद्धा हजे पहिली बरे बरे केले गावात तो आमदार जो मंत्री जाल्लो आसा आनी बरी बरी काम ताणें केलेली आसात त्या खातीर तीच धर्तीचे वचून तो हो भुरगो आज बरो बरेपैकी सांगे म्युन्सिपाटी जर वायज जालो कितें तरी त्याचा त्याचा फायदो करतलो आमकां वाड्यार जातलो करतो आता वाड्यावर जातलो तो गावच्या लोकांत अशें ओपिशिन असणार न्ही असं तसं बापू बी तसो आशिल्लो त्याच पद्दतीन तोय बी वागता दिश्टी पडतं आणि त्या पूर्ण पाठिंबा मिनिस्टर जो आसा त्याचा फूल पाठिंबा असा कारण तो मिनिस्टर बरोबरच काम करता आणि बरे काम चालू असा हे मुद्दाम बरं दिसतं मुद्दम माझी तो शब्द ऐकलं हा आभार मानता